आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हा दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी महात्मा गांधी पुतळ्यासमोर मंत्रालय मुंबई येथे प्रहार दिव्यांग आक्रोश मोर्चा बुधवार दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी संपन्न. प्रमुख मागण्या: दिव्यांगांना प्रति 6000 रुपये पेन्शन देण्यात यावी. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, महानगरपालिकामध्ये दिव्यांगांना राजकीय आरक्षण द्या. सार्वजनिक ठिकाणी सरकार कार्यालय अडथळा विरहित करा. भूमिहीन बेघर दिव्यांगांना राहण्यासाठी एक गुंठा जागा देण्यात यावी. दिव्यांगांची 10 लाख आरोग्य विमा पॉलिसी सरकारने काढावी. दिव्यांगांना लाईट बिलमध्ये 50% सूट देण्यात यावी. दिव्यांगांना सरकारी नोकरी द्या. दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी जागा द्या. घरकुलासाठी 5 लाख रुपये निधी व शहरी व ग्रामीण भागात समान निधी. शेतकऱ्यांना सुवर्ण कर्जमाफी व पुढील 2 वर्षे कर्जाचा मुद्दलामध्ये माफी. महाराष्ट्र राज्यातील सर्व दिव्यांग व दिव्यांगांच्या पाल्यास इयत्ता पहिली ते 12वीपर्यंतचे शिक्षण मोफत देण्यात यावे. अशा प्रकारे विविध मागण्यांसाठी आक्रोश मोर्चाचे नियोजन करण्यात आले होते.
कोण म्हणतंय देत नाही? आवाज येऊ द्या भावाला, आवाज द्या. कोण म्हणतंय देत नाही? अपंग संघटनेचा.